बियर बार देशी दारूची दुकाने फोडणारे व वाहन चोरणाऱ्या दोन आरोपींना शेहेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांच्या मुद्देमालासह अटक, पंधरा गुन्हे उघडकीस. गेल्या काही महिन्यांपासून लातूर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये चारचाकी दुचाकी वाहने चोरीच्या तसेच बियर बार व देशी दारू दुकान फोडून चोरी दारू चोरीच्या घटना घडत होत्या. या संदर्भातील अनेक गुन्हे लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल झाले होते. नमूद गुन्ह्यांचा तपास प्राधान्याने व जलद गतीने करून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांनी सर्व गुन्ह्यांचा सखोल आढावा घेऊन विशेष सूचना व मार्गदर्शन केले होते. या सूचनांच्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथक तयार करण्यात आले होते. हे पथक गोपनीय आणि तांत्रिक माहितीच्या आधारे अज्ञात आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मौजे बोरोळ येथील एका शेतामध्ये दोन ट्रॅक्टर व मोटरसायकलीसह दोन इसम संशयितरित्या थांबलेले आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर पथकाने माहितीच्या ठिकाणी सापळा लावून मौजे बोरोळ येथील एका शेतामध्ये दोन ट्रॅक्टर, दोन मोटार सायकल सह दोन संशयित आरोपी, एक प्रदीप विष्णू यशवंते वय सव्वीस वर्ष राहणार देवळा तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड आणि दुसरा श्याम ओंकार जमादार वय पंचवीस वर्ष राहणार मोरंबी तालुका भालकी जिल्हा बीदर राज्य कर्नाटक यांना ताब्यात घेऊन त्यांची व त्यांच्याकडील दोन ट्रॅक्टर व दोन मोटरसायकलसह ताब्यात घेऊन पंचसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीमध्ये रोख पाच लाख वीस हजार रुपये मिळून आले. त्यांच्याकडनं मिळून आलेल्या रक्कम व ट्रॅक्टर मोटरसायकल बाबत गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन विचारपूस केली तेव्हा त्यांनी त्यांच्या आणखीन एका साथीदार उर्फ प्रदीप उर्फ लालू माधव कांबळे वय चोवीस वर्ष राहणार बसपूर तालुका निलंगा जिल्हा लातूर असे तिघांनी मिळून लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून पाच ट्रॅक्टर, एक पिकअप, दोन स्कॉर्पिओ चोरी केली असून चार बियर बार, बियर शॉपी व देशी दारू दुकान फोडून चोरीची दारूची चोरी केली असून एका शेतातील सोयाबीन चोरी केली आहे. तसेच दोन मोटरसायकली चोरी केल्याचं कबूल केलंय. तसेच त्यांच्याकडे चोरी केलेली स्कॉर्पिओ गाडी व बियर बार देशी दारू दुकान फोडून चोरी केलेली दारू व सोयाबीन विक्री करून आलेली पाच लाख वीस हजार रुपयांची रोख रक्कम असल्याचं सांगितल्याने नमूद रोख रक्कम व दोन ट्रॅक्टर व दोन मोटरसायकली दोन्ही ताब्यात घेण्यात आल्या आहेत.
आता तुम्हाला सांगतो, हा जो आहे ना, हा एका ठिकाणी सापळा रचला होता. अशी माहिती होती की हे जे चोर चोरलेले ट्रॅक्टर आहेत ते विक्री करण्यासाठी ते येणार होते. ते एका ठिकाणी थांबले होते. त्यांच्याकडे ऑलरेडी एक स्कॉर्पिओ जी विकलेली आहे ती स्क्रॅप करण्यासाठी विकलेले किंवा काय, त्याचे जे पैसे आलेले होते, आणखी ज्या मोटरसायकल त्याचे पैसे आले होते, बिअर बारच्या ह्याच्यातले पैसे होते, मुद्देमाल त्यांनी विकलेला आहे. ते मुद्देमालाचे पैसे त्यांच्याकडे ते मिळून आले, त्यांनी खर्च करून राहिलेल्या रकमेपैकी ती रक्कम आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.